एखादा नवीन पदार्थ शिकताना किंवा येत असलेला पदार्थ झटपट आणि चविष्ट बनवण्यासाठी या टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. चला तर मग काय आहेत टिप्स ते पाहूयात आपण. एखादा नवीन पदार्थ बनवताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा. रेसिपीसाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा. साहित्याचे प्रमाण योग्य असेल याची काळजी घ्या. एखाद्या रेसिपीसाठी लागणारे चटण्या, मसाले, पेस्ट आधीच तयार करून ठेवा. स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर भाजीला छान कट येतो. मग अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किचन टिप्स आणि रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.